डॉजबॉल स्पर्धेत राज्यस्तरावर खेळून आलेल्या दी मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडेच्या संघाचं रत्नागिरी रेल्वे स्थानकावर जोरदार स्वागत करण्यात आलं. या संघातील चार खेळाडूंची राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. रेल्वे स्थानकावर स्वागत करण्यासाठी सैतवडे येथील मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दी मॉडेल इंग्लिश स्कूलचे उपाध्यक्ष तौसिफ चिकटे, सचिव रुमान पारेख, सदस्य अजीज वागले, तसेच मुख्याध्यापक विलास कोळेकर, राजेश जाधव, सागर पवार आदी उपस्थित होते. डॉजबॉल संघानं केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं अभिनंदन केलं.
आज या ठिकाणी मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दी मॉडेल इंग्लिश स्कूलच्या आमच्या प्रशालेच्या विद्यार्थिनी जळगाववरून आता नुकताच या ठिकाणी kokan रेल्वे स्थानकावरती त्यांचं आगमन झालेलं आहे आणि संस्थेच्या वतीनं संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांचं स्वागतासाठी खास या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे इतका ग्रामीण भाग असताना ग्रामीण भागातून या मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलेलं आहे. मुली कुठं शिकतात त्याच्यापेक्षा कशा पद्धतीने शिकतात त्याला खूप महत्व आहे आणि परिस्थिती ही ज्याला काही निर्माण करायचं आहे ते या परिस्थितीवरती मात कशा पद्धतीने करता येऊ शकेल याचं अतिशय ज्वलंत उदाहरण म्हणून दी मॉडेल इंग्लिश स्कूलच्या मुलींचं उदाहरण घ्यावं लागेल. अतिशय कमी साधनं असताना, कमी संसाधनं असताना, प्रशिक्षक नसताना देखील आमच्या प्रशालेच्या क्रीडा शिक्षिका जाधव मॅडम यांनी अविरत परिश्रम करून आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन त्या ठिकाणी आज हा संघ आमच्या जळगाव येथे या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी राज्यस्तरावरती अतिशय दैदिप्यमान कामगिरी करून या प्रशालेत या संघामधील आमच्या चक्क चार मुलींची राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे. आणि मला असं वाटतं की माझी शाळा, माझी संस्था आणि त्यांचं गाव यांचं नाव त्यांनी खरोखर रोशन केलेलं आहे. आणि पुढील नॅशनल स्पर्धेसाठी आमच्या संस्थेच्या, शाळेच्या, प्रशालेच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.